नमस्कार. भारत शक्ती मराठीच्या रणनीती कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आणि आज असणाऱ्या शिवजयंतीच्या सगळ्या प्रेक्षकांना खूप खूप शुभेच्छा. मागच्या आठवड्यामध्ये आपले पंतप्रधान आधी फ्रान्स आणि नंतर अमेरिकेच्या दौऱ्यावरती गेले होते. या दौऱ्याचं नेमकं फलित काय किंवा भारताच्या दृष्टीने या दौऱ्याचं नेमकं महत्त्व काय आहे आणि भविष्यासाठी हा दौरा कुठल्या प्रकारे महत्त्वाचा ठरण्याची शक्यता निर्माण झालेली आहे, या सगळ्याबद्दल आजच्या भागामध्ये आपण मार्गदर्शन करून घेणार आहोत. आणि यासाठी भारत शक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले आपल्यामध्ये उपस्थित आहेत. नितीन सर, आजच्याही कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
सर, मागच्या आठवड्यामध्ये आधी फ्रान्सचा तीन दिवसाचा दौरा आणि मग नंतर युएसचा दौरा आपल्या पंतप्रधानांचा आपल्याला बघायला मिळालेला आहे. तर या दौऱ्याचं नेमकं कारण काय होतं किंवा त्याचं महत्त्व काय होतं? दौऱ्यावर जाण्याआधी अभ्यासक म्हणून तुम्हाला काय वाटत होतं?
अ, फ्रान्सचा दौरा अ, ठरलेला होता आधीपासूनच. ए I summit, artificial इंटेलिजन्सचं एक समिट भारत आणि फ्रान्स को होस्ट करत होतं. ते दोघंही त्याचे म्हणजे ऑर्गनायझर होते भारत आणि फ्रान्स, म्हणून पंतप्रधानांना तिकडे जायचंच होतं. आणि मग त्याच्या त्याच्यानंतर किंवा त्या याच्यामध्ये डोनाल्ड ट्रम्प जेव्हा अमेरिकेचे राष्ट्रपती झाले, त्यांनी एक चार पाच देशांना लवकरात लवकर भेटायचं असं ठरवलं होतं. त्याच्यामध्ये भारताचा पण नंबर होता. त्यांनी स्वतःच ते डिक्लेअर केलं त्यांच्या विमानातनं एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी जाताना की पुढच्या आठवड्यात पंतप्रधान मोदी मला भेटायला व्हाईट हाऊसमध्ये येणार आहेत. त्याचा अर्थ बोलणी चालली होती. त्यांनी ती ते पद सांभाळण्याच्या आधी, त्याची धुरा सांभाळण्याच्या आधीपासून ही बोलणी सुरू होती. ते जेव्हा जिंकले मागच्या नोव्हेंबरमध्ये तेव्हापासूनच. कारण अमेरिकेला भारत एक महत्वाचा घटक वाटतो त्यांच्या इंडो पॅसिफिक स्ट्रॅटेजीमध्ये, आणि म्हणून त्यांनी लगेच पंतप्रधान मोदींना बोलवलं होतं. अर्थात डोनाल्ड ट्रम्पचे दोन तीन गोष्टी असतात, ते खूप अनप्रेडिक्टेबल आहेत आणि इरॅटिक आहेत. बऱ्याच वेळेला ते काय बोलतात आणि काय करतात त्याच्यामध्ये खूप तफावत असते. पण याच्यामध्ये त्यांना एकच भारताच्या विरुद्ध एक पॉइंट त्यांचा आहे की भारतामध्ये टॅक्स, अमेरिकेच्या वस्तूंवरती टॅक्स खूप जास्ती आहे आणि तेवढाच टॅक्स आम्ही भारताच्या भारतातनं येणाऱ्या वस्तूंवरती लावू आणि बाकीच्या सगळ्या देशांवर असंच असाच नियम लागू करू असं त्यांनी ठरवलं असल्यामुळे तो एक प्रकार होता. तर एक एका प्रकारे भारतासाठी आणि अमेरिकेसाठी सुद्धा हे चांगलं झालं की त्यांच्या कारकिर्दीत, येत्या चार वर्षाच्या कारकिर्दीत पहिलं पहिल्यांदीच म्हणजे अगदी सुरुवातीलाच यांची मीटिंग झाल्यामुळे आता एकमेकांकडनं काय अपेक्षा आहेत आणि एकमेकांचे काय ज्याला इंग्रजीमध्ये पेन पॉइंट्स म्हणतात की भारताला त्यांच्याकडनं काय त्रास होऊ शकतो आणि अमेरिकेला भारताकडनं काय त्रास होऊ शकतो याच्यावरती अगदी मोकळी चर्चा झाली असल्याचं सांगण्यात येतं. त्यामुळे ही मीटिंग त्या संदर्भात झाली आहे असं म्हणता येईल.
कॉम्पॅक्ट नावाचा एक प्रकार त्यावेळेला त्यांनी ज्यावेळेला संयुक्त परिषद झाली होती त्यावेळेला त्यांनी सांगितलेला आहे. काय आहे हा प्रकार आणि भारतासाठी ते किती महत्वाचं आहे?
आता काय ते हल्ली ॲक्रोनिम देण्याचं खूप हे आहे. पूर्वी आयसेट होतं, Initiative for Critical and Emerging Technologies, त्याला आता ट्रस्टमध्ये त्याचं परिवर्तन केलं. त्याचं एक मोठं फुल फॉर्म आहे, तो मिळेल, मी सांगतो फुल फॉर्म काय आहे तो. पण ट्रस्ट आहे, जसं कॉम्पॅक्ट तसंच आहे. पूर्वी कॉम्प्रिहेन्सिव्ह स्ट्रॅटेजिक पार्टनरशिप असं होतं, तर आता ते कॉम्बिनेशन फॉर असं काहीतरी म्हणून त्यांनी म्हटलेलं आहे की डिफेन्स, ॲक्सिलरेटेड कॉमर्स आणि ट्रस्ट असं म्हणून कॉम्पॅक्ट केलं. बेसिकली बायलॅटरल जे संबंध असतात दोन्ही पक्षांचे, त्यांच्यामध्ये कुठल्या कुठल्या वस्तूं कुठल्या कुठल्या विषयांवरती भर द्यायचा आणि कुठल्या विषयांवरती जास्ती लक्ष देऊन त्याच्यावरती काम करायचं, याचा एक त्याच्यामध्ये आढावा घेतला जातो आणि त्याप्रमाणे नाव दिलं जातं. तर नाव देऊन याच्यात काही खूप बदल झालाय असं नाही, कारण भारत आणि अमेरिकेचे संबंध गेले पंचवीस वर्ष आणि विशेषतः गेले दहा वर्षात खूप सुधारलेले आहेत. त्याच्यामध्ये संरक्षण क्षेत्रात सगळ्यात जास्ती भर दिला गेलेला आहे गेल्या दहा वर्षात, आणि यावर्षी पण तेच, या भेटीमध्ये पण तेच आढळून आलं की भारताला आणि अमेरिकेला एकमेकांची डिफेन्सच्या क्षेत्रात खूप जरूर आहे. आणि अमेरिकेचं एकच ध्येय असतं कुठल्याही राष्ट्रपतीचं, की माझ्या देशामध्ये निर्माण डिझाईन आणि निर्माण झालेले अस्त्रशस्त्र प्लॅटफॉर्म्स, डिफेन्स प्लॅटफॉर्म्स कसे विकता येतील दुसऱ्या देशांना, त्याचा पैसा पैसा कसा बनवता येईल, त्याच्यावरती त्यांचं नेहमी लक्ष असतं. मुख्य प्राधान्य त्याला दिलं जातं. म्हणून त्याला म्हणतात की मिलिटरी इंडस्ट्रियल कॉम्प्लेक्स हा अमेरिकेला चालवतो. कारण या मोठ्या मोठ्या ज्या कंपनीज आहेत, Lockheed Martin, Boeing, Raytheon, Northrop Grumman वगैरे, हे सगळ्या ज्या कंपनीज आहेत, यांचं सतत इकॉनॉमीमध्ये जे कॉन्ट्रीब्युशन असतं ते ह्याच्यावरती असतं की कुठे युद्ध सुरू आहे जगभर, जितके युद्ध सुरू आहे त्याच्यामध्ये अमेरिका किती सप्लाय करू शकतं. आणि थोडीशी म्हणजे लांडगा आलारे आलारे करून देशांना घाबरवून किती त्यांना अस्त्रशस्त्र विकता येतील, हे ध्येय, हे धोरण प्रत्येक राष्ट्रपतीचं असतं. तो डेमोक्रेटिक असू दे, तो रिपब्लिकन असू दे, कारण त्यांच्या पैशांनी त्यांचे त्यांच्या निवडणुका फंड होतात, त्याच्यातनं पैसे मिळतात. म्हणून हे कॉम्पॅक्ट हा जो एक ॲक्रोनिम केलेला आहे, एब्रिव्हिएशन केलेलं आहे, ते त्या प्रकारचं आहे.
आता तुम्ही संरक्षणचा विषय काढलेला आहे आणि आपल्या दृष्टीने तोही महत्त्वाचाच विषय असतो. तर एफ थर्टी फाईव्ह असेल किंवा ड्रोन सिस्टीम्स असतील, जसं तुम्ही म्हणालात की राष्ट्रपतींचा कायम हा कल असतो की इतर देशांनी ती आपल्याकडनंच विकत घ्यावी, याही वेळेला असंच काही झालेलं आहे असं वाटतं तुम्हाला?
त्यांनी लगेच तिथे जेव्हा संयुक्त वार्ता म्हणजे प्रेस कॉन्फरन्स केली किंवा वार्तालाप केला मीडियाबरोबर, तर तेव्हा त्यांनी तिथे अनाऊन्स केलं डोनाल्ड ट्रम्पनी की मी असा प्रयत्न करणार आहे आणि अशी पॉलिसी बदलणार आहे जिथे एफ थर्टी फाईव्ह नावाचं फिफ्थ जनरेशन जे विमान आहे ह्याच्यासाठी एअरफोर्ससाठी, ते भारताला सप्लाय करण्याची मी तरतूद करणार आहे. त्याच्यावरनं बरेच चर्चा झालेली आहे गेल्या सात आठ दिवसात. सहा दिवसापूर्वीच हा दौरा झाला होता आणि म्हणजे संपला होता आणि त्याच्यामध्ये चर्चा पण झालेली आहे. पण ते म्हणजे दिल्ली दूर आहे असं असं म्हणतात तसं आहे एफ थर्टी फायच्या बाबतीत. पण बाकीचे जे काही एलिमेंट्स त्याच्यामध्ये आहेत, जसं पी एट I म्हणून जे एक विमान आहे नेव्हीकडे, ते रिकॉनिसन्स आणि अँटी सबमरीन वॉरफेअर असेवाली जी विमानं आहेत ती ऑलरेडी भारताकडे बारा आहेत भारतीय नौसेनेकडे, त्याच्यात अजून सहा पाहिजेच होती, तर ती नक्कीच येतील, त्याच्यावरती चर्चा झालेली आहे. जी ए कडनं, जनरल ॲटॉमिक्स कडनं मागच्या वर्षी करार झाला होता त्यांच्याबरोबर, एक एकतीस प्रिडेटर ड्रोन्स घ्यायचे आहेत three point two billion dollars खर्च करून. त्याच्यावरती काही चर्चा करण्याची जरूर नव्हती, पण ते परत सांगितलं गेलं की आता ते आम्ही तुम्ही घेतले आहेत तर आता याच्या पुढेही पण दुसरे पण आमच्याकडनं जॅव्हलिन नावाचं जे एक मिसाईल आहे ते घ्या. नंतर स्ट्रायकर नावाचा एक त्याला म्हणतात आर्मर्ड पर्सनल कॅरियर किंवा रणगाड्यासारखं दिसणारं पण इन्फेंट्री ट्रूप्सना कॅरी करणारं, म्हणजे थलसेनेला किंवा पायदलाला कॅरी करणारे जे आर्मर्ड करिअर कॅरियर्स असतात त्यांना ते स्ट्रायकर नावाचं आहे, तर त्याची निर्मिती, जॉईंट निर्मिती भारतात व्हायची किंवा त्यांच्याकडनं विकत घ्यायचं, याच्यावरती सिरियस चर्चा झालेली. एफ थर्टी फाईव्ह जे आहे ते सध्या त्याचं प्रपोजल पण यायचं आहे. जसं फॉरेन सेक्रेटरी विक्रम मिस्रीनी, तर परराष्ट्र सचिव जे आहेत त्यांनी तिथे वॉशिंग्टनमध्ये पण म्हटलं, आणि परवा जे संरक्षण सचिव आहेत राजेश कुमार सिंग त्यांनी पण ते परत त्याचं रिपीट केलं की अजूनही त्यांच्याकडनं प्रपोजल यायचं आहे. प्रपोजल आल्यानंतर त्याला आम्ही रिस्पॉन्ड करू, मग बाकीच्या गोष्टी त्याच्यावरती त्याच्यावर चर्वितचरण होईल, त्याच्यावरती विचार होईल, एअरफोर्सला ते पाहिजे आहे की नाही भारतीय वायुसेनेला त्याच्यावरती चर्चा होईल, त्याची किंमत किती आहे, आणि जर त्यांच्याकडनं घेतलं तर बाकीचे आपले जे खरेदी करण्याचे जे काही प्लॅन्स आहेत विमानं एअरफोर्ससाठी त्याचं काय होईल, एल सी एचं काय होईल, या सगळ्याचा विचार करून मग तो त्याला रिस्पॉन्ड केलं जाईल, मग त्याच्यानंतर त्यांचा प्रोसेस सुरू होईल. त्यामुळे हे जर चार वर्षाचं किंवा पाच वर्षाचं प्लॅनिंग समजता येईल, कारण प्रिडेटर ड्रोन्स जे जी ए कडनं आलेले आहेत ते ट्रम्प ट्रम्पच्या पहिल्या कारकिर्दीत त्याचं प्रपोजल झालं होतं आणि त्याची कॉन्ट्रॅक्ट साईन झालं बायडनच्या शेवटच्या महिन्यांमध्ये, म्हणजे जवळजवळ चार प्लस चार वर्ष गेल्यानंतर आठ वर्षांनी ते प्रिडेटर ड्रोन्सचं कॉन्ट्रॅक्ट साईन झालं. त्यामुळे खूप दूरची गोष्ट आहे. उगीचच लोक त्याच्यावरती हो हल्ला करतायत किंवा त्याच्यावरती चर्चा करतायत. एफ थर्टी फाय भारताला पहिली गोष्ट पाहिजे आहे की नाही आणि त्याचा उपयोग आहे की नाही हे अजून बघायचं आहे आणि त्याच्यावरती विचार करून तो पूर्ण निर्णय घ्यायचा आहे.
मिशन फाईव्ह हंड्रेड व्यापाराच्या दृष्टीने एक त्यावेळेला घोषणा झालेली आहे, ती काय आहे?
ते मिशन फाईव्ह हंड्रेड हे जरा रिअलिस्टिक टार्गेट आहे की भारत आणि अमेरिकेचे जे व्यापार संबंध आहेत आणि त्यांचे जे फिगर्स आहेत, आप म्हणजे आपसात जे काय व्यापाराचे फिगर्स आहेत ते आता साधारण दोनशे बिलियन डॉलर्स आहे, दोनशे सव्वा दोनशे बिलियन डॉलर्स आहे आणि त्याला पाचशे बिलियन डॉलर घेऊन जायचं किंवा free trade agree bilateral trade agreement करायची, फ्री ट्रेड नाही बायलॅटरल ट्रेड अग्रीमेंट करायची, असं एक त्याच्यामध्ये त्या जॉईंट स्टेटमेंटमध्ये म्हटलं गेलेलं आहे. तर त्याच्यावरती ट्रम्पनी ऑलरेडी एक अडथळा घातलेला आहे की तुम्ही समजा आमच्या म्हणजे भारतामधनं भारतात येणाऱ्या हार्ले डेव्हिडसनवरती तुम्ही समजा सत्तर टक्के ड्युटी लावलेली आहे, मोटरसायकल आहे हार्ले डेव्हिडसन नावाची, एक उदाहरण त्यांनी स्वतः नेहमी म्हटलेलं आहे त्याच्यावरती म्हणून देतोय की सत्तर टक्के ड्युटी भारताने समजा लावली, एक फिगर नुसती म्हणायचं म्हणून सांगतोय, तथाकथित फिगर आहे ती, तर सत्तर टक्के लावली तर आम्ही पण तुमच्याकडनं जे काही त्याच प्रकारचे जे गाड्या किंवा त्याच प्रकारचे मोटरसायकल्स येतील त्याच्यावर पण सत्तर टक्के आम्ही टॅक्स लावू असं ट्रम्पने म्हटलेलं आहे. आणि असं जवळजवळ बारा पंधरा देशांना त्यांनी असं रेसिप्रोकल टॅरिफ म्हणतात त्याला, की तुम्ही जेवढं लावलं तेवढंच आम्ही तो टॅक्स लावणार असं ठरवलेलं आहे. तर ते त्याच्यावरती मात करून ते अडथळे दूर करून मग ती बायलॅटरल ट्रेड अग्रीमेंट झाल्यानंतर तो जो व्यापार आहे आपसातला बायलॅटरल ट्रेड ज्याला म्हणतात तो पाचशे बिलियन डॉलरपर्यंत घेऊन जायचा, त्याचं नाव मिशन फाईव्ह हंड्रेड म्हणून दिलं गेलं.
सर, अनेकदा आपण असं बघितलेलं आहे की चीनला थोडंसं कुठेतरी एक त्याचा वाढता जो प्रभाव आहे हा प्रभाव कमी करण्याच्या दृष्टीने भारत हा सध्या या भागातला सगळ्यात महत्त्वाचा एक सहयोगी देश म्हणून अमेरिका त्याच्याकडे बघते. तर या दृष्टीने इंडो पॅसिफिक रिजनमध्ये कशा पद्धतीने काम याच्यानंतर होईल या दृष्टीने काही चर्चा झालेली आहे?
हो, नक्कीच झाली आहे. कारण क्वाड नावाचं जे एक ग्रुपिंग आहे, जे एक भारत, अमेरिका, ऑस्ट्रेलिया आणि जपान या चार राष्ट्रांनी मिळून एक जे एक संधी केलेली आहे, त्याच्यामध्ये मुख्य उद्देश हाच आहे की चीनला कसा आळा घालायचा, चीनच्या वाढत्या प्रादुर्भावाला प्रादुर्भावाला कसं प्रेरित हे त्याचा कसा आळा घालायचा, कसं त्याला प्रिव्हेंट करायचं चीनला, याचा मुख्य उद्देश तोच आहे. जरी कोणी ओपनली म्हणत नसलं तरी सुद्धा. तर त्याच्यामध्ये काय आहे की ह्या बाकी तिन्ही जे देश आहेत म्हणजे अमेरिकेच्या व्यतिरिक्त, त्याच्यामध्ये सगळ्यात मोठी मिलिटरी ही भारताचीच आहे. आज जवळजवळ पंधरा लाख भारताचे सैनिक, नौसैनिक, वायुसैनिक असल्यामुळे आणि ताकद भारताची जास्ती असल्यामुळे अमेरिकेला नेहमीच भारतावरती निर्भर राहण्याची इच्छा असते. भारताने मात्र एवढं त्यांना स्पष्ट केलेलं आहे की आम्ही चीनच्या विरुद्ध मोर्चा मिलिटरीली इंडो पॅसिफिकमध्ये आता सांभाळणार नाही, कारण आम फक्त एकमात्र एकमेव असा देश आहे या चार देशांच्या त्या क्वाड ग्रुपिंगमध्ये ज्याच्याकडे ज्याच्याबरोबर चीनची एक विवादस्त विवादास्पद किंवा विवादग्रस्त असलेली एक सीमा आहे, ती जमिनीवरती आहे, लँड ज्याला बॉर्डर म्हणतात. बाकी तुम्हाला कोणालाही त्याचा त्रास नाहीये. फक्त जपान बरोबर एक मॅरिटाईम डिस्प्यूट आहे चीनचं, पण ऑस्ट्रेलिया दूर आहे, अमेरिका दूर आहे आणि तुम्हाला त्यामुळे तुमचे सैनिक त्यांच्यासमोर उभे करण्याची किंवा आपसात लढाई करण्याची वेळ आत्तापर्यंत आलेली नाही आणि येण्याची शक्यता खूप कमी आहे. तर अशा वेळेस आम्हाला चीन बरोबर आमचं धोरण काय असेल ते आम्हाला ठरवू द्या, तुम्ही आमच्यावरती ते लादू नका किंवा आम्हाला त्याचं डायरेक्शन देऊ नका. हे वारंवार भारत सांगत आलेलं आहे अमेरिकेला आणि म्हणून अमेरिकेकडे जास्ती आपला कल असू नये या बाबतीत भारत नेहमी सावध असतं. म्हणजे चीननी पण हे असं समजू नये की त्यांचा कल असा आहे भारताचा अमेरिकेकडे, आणि अमेरिकेने पण समजू नये की आपण पूर्णपणे अमेरिकेच्या विरुद्ध झालेलो आहोत. म्हणून भारताला हे खूप बॅलन्स करून चालायला लागतं. आणि या बाबतीत चर्चा झालेली असली तरी याच्यामध्ये हा पॉइंट, हा मुद्दा खूप मुख्य असतो भारताकडनं की आम्ही तुम्ही सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी करू शकत नाही, करणार पण नाही. तर ही नक्कीच चर्चा त्याच्यात झालेली आहे. पण त्याच्या व्यतिरिक्त इंडो पॅसिफिकमध्ये बऱ्याचशा गोष्टी कोऑपरेट करून त्याच्यात खूप कितीतरी गोष्टी गोष्टींमध्ये कुठे विषयांवरती सहकार्य करता येतं, हे भारतालाही माहिती आहे, अमेरिकेलाही माहिती आहे. म्हणून आता त्याच्या बाबतीत पण थोडंसं झालेलं आहे. क्लायमेट चेंज आहे, समुद्रांमध्ये म्हणजे स्मगलिंग किंवा ह्युमन ट्रॅफिकिंग कसं त्याला आळ घालायचा, त्याला त्याच्यावर कंट्रोल कसा ठेवायचा, गल्फ ऑफ एडनमध्ये कंट्रोल कसा ठेवायचा शिपिंगवरती किंवा पायरसी झाली तर, तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये सहकार्य खूप वाढलेलं आहे आणि अजून वाढेल हे लक्षात येतं.
सर, अमेरिका फर्स्ट हे धोरण एकीकडे आणि दुसरीकडे भारताचं आत्मनिर्भरता किंवा मेक इन इंडिया याच्यामध्ये पुढच्या काळामध्ये काही तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे असं वाटतं?
नक्कीच आहे. पण आता अमेरिकेला जसं मी आपण एकदा मागच्या एका एपिसोडमध्ये असं म्हटलं होतं की अमेरिकेला भारताच्या बाजारपेठेची जरूर आहे, कारण भारताचे भारताची जनसंख्या खूप मोठी आहे, सगळ्यात मोठी आता जगभरात जनसंख्या भारताची मोठी आहे, इथलं मार्केट मोठं आहे, इथे लोकांचं इन्कम वाढतं आहे आणि जरूर पण आहे नवीन नवीन टेक्नॉलॉजी, नवीन वस्तू, नवीन विषय हे सगळंच असल्यामुळे अमेरिकेला भारताच्या बाजारपेठेची, भारताच्या इकॉनॉमीची जरूर आहे. आणि म्हणून जरी अमेरिका म्हणत असलं अमेरिका फर्स्ट, तरी भारताच्या धोरणाबरोबर एक ताळमेळ करून त्याच्यामध्ये इथे मॅन्युफॅक्चरिंग, जॉईंट मॅन्युफॅक्चरिंग करणं, जॉईंट त्याच्यामध्ये एस्टॅब्लिश करणं काही काही फॅक्टरीज वगैरे, असं होण्याची शक्यता आहे. थोडंसं क्लॅश इथे कमी होईल भारताबरोबर, बाकीच्या देशांबरोबर जरी झाला तरी भारताबरोबर हा क्लॅश कमी असेल असं माझा असेसमेंट आहे. पुढे बघूया काय होतं.
अ, सर, अ, याच्याच बरोबर म्हणजे अमेरिकेच्या दौऱ्याच्या अगोदर फ्रान्स दौरा झाला होता. राफेलच्या संदर्भामध्ये काही चर्चा झाली आहे किंवा त्याच्या खरेदीच्या संदर्भामध्ये अ, नंतरच्या काळामध्ये प्रस्ताव कशा पद्धतीने असावा याच्याबद्दल काही बोलणं झालेलं आहे का?
ह्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. राफेल मरीन म्हणून जे नेव्हीसाठी जे सव्वीस विमानं घ्यायची आहेत I N S विक्रांतसाठी, त्याच्यावरती चर्चा जवळजवळ पूर्ण झालेली आहे. त्याचे त्याचं स्वरूप, त्याची किंमत सगळं फायनल झालेलं आहे आणि ते तिथे मुद्दामून अनाऊन्स केलं गेलं नाही, कारण मग अमेरिकेला परत त्रास झाला असता आणि मग त्याच्यावरती बरंच सांभाळायला लागलं असतं अमेरिकेत जाऊन पंतप्रधानांना, म्हणून त्याच्यावरती घोषणा झाली नाही पॅरिसमध्ये, पण ते होणार. तसंच तीन आपल्या सबमरीन्स घ्यायच्या आहेत फॉलो ऑन म्हणून, ज्या त्या स्कॉर्पिन क्लास सबमरीन्स वाघीशीर म्हणून जी शेवटची सहावी आता कमिशन झाली, त्याच्या पुढे अजून तीन भारत भारतीय नौसेनेला फ्रान्सचं जी कंपनी आहे नेव्हल ग्रुप म्हणून, त्यांना ते कॉन्ट्रॅक्ट मिळणार आहे. त्याचं पण फायनलायझेशन झालेलं आहे, पण त्याची घोषणा येत्या एक दोन महिन्यात होईल अशी शक्यता आहे. त्यामुळे ते म्हणजे भारताच्या दृष्टीने सगळे मोठे दोन कॉन्ट्रॅक्ट होत आहेत, फ्रान्सच्या दृष्टीने, भारताच्या दृष्टीने. पुढचा जो प्रकार रफाल एअरफोर्ससाठी घ्यायचे की नाही याच्यावरती नक्कीच चर्चा झाली असेल, पण त्याचं कुठेही घोषणा किंवा त्याचा उल्लेख पण कुठल्याच जॉईंट स्टेटमेंटमध्ये नाही आहे.
अ,
कारण आता कॉन्टेस्ट जो आहे हा अमेरिका आणि फ्रान्समध्ये आहे. एफ थर्टी फाय अमेरिकेने ऑफर केला आहे, पण एफ थर्टी फाय पाहिजे का नको, त्याचा खर्च चालवण्याचा, त्याला उडवण्याचा, त्याचा वापर करण्यासाठी खर्च खूप जास्ती आहे. दुसऱ्या हाताकडे बघितलं तर भारताकडे रफाल ऑलरेडी छत्तीस आहेत, अजून छत्तीस किंवा अजून साठ आणले तर त्याच्यावरती जो जमिनी इन्फ्रास्ट्रक्चर मूलभूत तिथे इन्फ्रास्ट्रक्चर करण्यासाठी फंडामेंटल ज्याला हे म्हणतात इन्फ्रास्ट्रक्चर, त्याचा खर्च कमी होईल आणि त्याची सवय पण झालेली असल्यामुळे भारतीय वायुसेनेच्या पायलट्सना, त्यामुळे त्याच्यावरती पण जास्ती त्रास होणार नाही अशी एक अपेक्षा आहे. आणि फ्रान्स अमेरिकेपेक्षा जास्ती ट्रस्टवर्दी, विश्वासू असा देश असल्यामुळे तिथून ते येण्याची शक्यता आहे, पण त्याची घोषणा अजून झालेली नाही आणि ते कधी होईल आता सांगता येत नाही. या गोष्टी पटकन त्याचा निर्णय घेतला जात नाही, वेगवेगळे प्रकार त्याच्यामध्ये इनपुट्स घ्यायला लागतात आणि मग त्याच्यानंतर तो निर्णय घेतला जातो.
अ, सर, मागच्या आठवड्यामध्ये झालेला हा दौरा फ्रान्स आणि अ, अमेरिकेचा, अ, अमेरिकेच्या दौऱ्यामध्ये संयुक्त परिषदेच्या द्वारे अ, कुठले कुठले निर्णय घेतले गेलेले आहेत हे जाहीर करण्यात आले. पण जसं तुम्ही म्हणाल की फ्रान्स दौऱ्याच्या संदर्भामध्ये असे निर्णय अजून तरी आलेले नाहीयेत. पुढच्या काळामध्ये येण्याची शक्यता अ, कदाचित आहे, पण त्याच्यासाठी आपल्याला थोडा काळ अ, थांबायला लागेल. पण दुसरीकडे जसं तुम्ही म्हणता की ट्रम्प हे थोडेसे अ, एखादा डिसिजन घेतात, सांगतात, न- निर्णय जाहीर करतात आणि कदाचित तो नंतर फिरवतात सुद्धा. त्यामुळे त्याही दृष्टीने भारताला अ, कशा पद्धतीने आपली पुढची अ, हालचाल असेल किंवा अ, अमेरिकेला कशा पद्धतीने सांभाळत पुढे जायचं आहे अ, याचा सुद्धा विचार करणं तितकंच महत्त्वाचं आहे. पण संरक्षण क्षेत्राच्या दृष्टीने आवश्यक माहिती आजच्या कार्यक्रमातून आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवलेली आहे. या सगळ्या माहितीसाठी सगळ्या प्रेक्षकांकडनं खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.